Shri Swami Samarth. तुम्हा सगळ्यांच्या आपल्या swami sutra चॅनलवर मनापासून स्वागत. स्वामी भक्त हो, आज पुन्हा एकदा तुमच्यासाठी नवीन video घेऊन आलेली आहे. व्हिडिओच्या माध्यमातून आज आपण एक छोटासा उपाय, छोटीशी सेवा जाणून घेणार आहोत, जी केल्याने आपल्या घरामध्ये अखंड लक्ष्मी नांदणार आहे. तर आता ही सेवा किंवा हा उपाय आजच का करायचा, तर बघा आज आहे गुरुवार. गुरुवार म्हटलं तर स्वामींचा वार, त्यातली त्यात आज पुष्य नक्षत्र आहे. गुरुपुष्यामृत योगावर जर आपण हा उपाय केला तर आपल्या घरामध्ये अखंड लक्ष्मी नांदणार आहे. पण या ठिकाणी एक गोष्ट लक्षात घ्या, अखंड लक्ष्मी नांदण्यासाठी किंवा आपल्या आयुष्यातील आर्थिक अडचणी संपाव्या यासाठी आपले स्वतःचे जे कष्ट आहे, जे प्रामाणिक प्रयत्न आहे ते देखील तितकेच गरजेचे आहे. देरे हरी खाटल्यावरी असं कधीही होत नाही. त्यामुळे आपल्याला पैसा कमवण्यासाठी मेहनत घ्यायची आहे, कष्ट करायचे आहे. जो काही आपला व्यवसाय असेल, जी काही छोटी मोठी नोकरी असेल ती अगदी प्रामाणिकपणे करायची आहे आणि मग हे उपाय, ह्या सेवा करायच्या आहे. कारण भगवंत देखील त्याच व्यक्तीला मदत करतो जी व्यक्ती स्वतःची मदत करण्याचा प्रयत्न करत असते. त्यामुळे स्वतःचे प्रयत्न आणि मग ही दैवी शक्तीची साथ, या दोन गोष्टी एकत्र आल्या तर नक्कीच आपलं नशीबही बदलू शकतं. तर बघा आता आपल्याला कुठला उपाय करायचा आहे हे आता आपण जाणून घेऊया. आजच का करायचा, तर गुरुपुष्यामृत योगावर जर आपण लक्ष्मी प्राप्तीच्या काही सेवा केल्या तर निश्चितच त्याने आपल्याला सकारात्मक बदल दिसून येत असतात. यापैकी एक चोवीस वातींची जी सेवा आहे ती अतिशय प्रभावी अशी सेवा आहे. त्याविषयीचा video आपण ऑलरेडी चॅनलवर बनवलेला आहे. तो व्हिडिओ जर तुम्ही अजून बघितला नसेल तर तो व्हिडिओ बघा आणि तशा पद्धतीने सेवा करण्याचा प्रयत्न करा. नक्कीच तो जो म्हणजे तो जो उपाय आहे त्याने शंभर टक्के आपल्या अडचणी सुटल्याशिवाय राहत नाही. फक्त करून बघा, विश्वासाने करा आणि मग त्याचा लाभ घ्या. तर असो, आता ज्यांना ती सेवा करणं शक्य होणार नाही, बघा बऱ्याचदा आपली इच्छा असते की एखादी सेवा करायची, उपाय करायचा, पण मग थोडासा कालावधी जास्त असतो. आता चोवीस दिवस म्हटलं तरी जवळजवळ महिना येतो, कारण मध्ये आपला मासिक धर्म येतो. तर मग ह्या ज्या अडचणी आहेत त्यामुळे कधी कधी आपल्याला एखादी सेवा करणं शक्य होत नाही. तर मग तुम्ही काय करायचं, तर तुम्ही आज जी सेवा सांगणार आहे ती करून बघा. त्यासाठी तुम्हाला फार वेळ किंवा फार दिवस लागणार नाही. आजच्या दिवशी करायचं आहे. फक्त आजच्या दिवसामधील देखील आपल्याला फक्त ती वेळ पाळाय पाळायची आहे हे लक्षात घ्या. त्याच वेळेस करायचं आहे. मग व्हिडिओ ऐकल्यानंतर मग संध्याकाळी करू का, दुपारी करू का असं नका विचारू, कारण आपल्याला त्या वेळेचं महत्त्व पाळायचं आहे. त्याच वेळेत आपल्याकडून ती सेवा झाली पाहिजे. तर बघा, गुरुपुष्यामृत रात्री अकरा वाजून चौतीस मिनिटांनंतर म्हणजे अकरा वाजून चौतीस मिनिटांनी सुरू होत आहे. तर तो शुक्रवारच्या सकाळपर्यंत राहणार आहे, साडेसहापर्यंत, सूर्योदयापर्यंत राहणार आहे. तर मग तुम्हाला रात्री, आजच्या रात्री म्हणजे गुरुवारच्या रात्री तुम्हाला अकरा वाजून चौतीस मिनिटांनी ही सेवा करायची आहे. आता अकरा वाजून चौतीस मिनिटांनी सेवा करायची असली तरी ही पूर्वतयारी आपण आपल्याला अगोदर करायची आहे. आता पूर्वतयारीसाठी आपल्याला काय लागणार आहे, तर आपल्याला एक दिवा घ्यायचा आहे. मग तुम्ही तो कुठलाही घ्या, तुमच्या घरामध्ये जो दिवा असेल तो दिवा तुम्ही घेऊ शकतात. पंती घेतली तरीही चालेल. फक्त दिवा घेताना, पंती घेताना ती स्वच्छ करून घ्यायची आहे.
अशा पद्धतीचा दिवा आपल्याला लावायचा आहे. अगदीच तुमच्याकडे फक्त एकच दिवा असेल तर तुम्ही देवघरामध्ये लावलेला असेल तर मग तुम्ही कणकेचा दिवा बनवून घेतला तरीही चालणार आहे. फक्त कणकेचा दिवा बनवत असताना त्यामध्ये थोडीशी तुम्हाला चिमूटभर हळद टाकायची आहे आणि मग तशा पद्धतीचा दिवा बनवून घ्यायचा आहे. आता ही झाली पूर्वतयारी. आता बरोबर अकरा वाजून चौतीस मिनिटांनी तुम्हाला या सेवेला सुरुवात करायची आहे. तर तु-, तुम्हाला काय करायचं, आता दिवा तुमचा ऑलरेडी तयार आहे, मग त्यामध्ये तुम्हाला तूप टाकायचं आहे. बघा, तुपाचाच दिवा प्रज्वलित करायचा आहे आणि जी वात आपण लावणार आहोत ती लाल रंगाची घ्यायची आहे. बाजारामध्ये लाल रंगाचा कलावा मिळतो, जिथे पूजा साहित्य मिळतं तिथे तुम्ही चौकशी करा, तिथे तुम्हाला दहा पाच रुपयाला तो दोरा सहज उपलब्ध होईल. तर तो घेऊन यायचा आहे, त्याची वात आपल्याला बनवायची आहे. अगदीच वेळेवर व्हिडिओ बघत आहात, तुम्हाला ते मिळालंच नाही तर मग काय करायचं, आपली जी कापसाची वात असते ती घ्यायची, पण मग थोडंसं लाल म्हणजे आपलं जे कुंकू असतं त्यामध्ये थोडंसं पाणी टाकायचं आणि ती जी वात आहे ती लाल करून घ्यायची आहे. अशा पद्धतीची लालच वात तुम्हाला प्रज्वलित करायची आहे. आता दिव्यामध्ये तूप घालून ठेवणं, वात भिजवून ठेवणं ह्या गोष्टी तुम्ही साडे अकराच्या अगोदर करू शकतात, पण दिवा प्रज्वलित मात्र तुम्हाला बरोबर अकरा वाजून चौतीस मिनिटांनी किंवा त्यानंतर पाच दहा मिनिट इकडे झाले तर इकडे तिकडे झाले तरी चालतील, पण त्या अगोदर नाही. तर अशा पद्धतीचा दिवा आपल्याला आपल्या मुख्य दरवाजावर लावायचा आहे. आता <clears throat> मुख्य दरवाजावर का बरं, तर बघा मुख्य दरवाजावर दिवा का लावायचा, तर ती जी वेळ आहे ती गुरुपुष्यामृत म्हणजे तो जो योग आहे तो गुरुपुष्यामृत योग आहे. त्यावेळेस लक्ष्मी मातेचं आगमन आपल्या घरी व्हाय-, होणार आहे. तर आपल्याला लक्ष्मी मातेला आव्हान करायचं आहे की तिवा किंवा तिला आमंत्रित करायचं आहे, म्हणून तिच्या स्वागतासाठी आपल्याला मुख्य दरवाजावर तो दिवा लावून ठेवायचा आहे. आता तो दिवा लावत असताना त्या दिव्यामध्ये तुम्हाला काय करायचं, जर तुम्ही पंती किंवा दुसरा दिवा घेतला असेल तर त्यामध्ये चिमूटभर हळद टाकायची. बघा, गाईचा शुद्ध तुपाचा दिवा लावायचा, त्यामध्ये चिमूटभर हळद टाकायची आणि दोन लवंगा टाकायच्या, हे लक्षात घ्या. लवंग, हळद, गाईचं तूप हे सगळं काही लक्ष्मीला अतिशय प्रिय आहे. या गोष्टींचा वापर करून आपल्याला तो दिवा प्रज्वलित करायचा आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला हा दिवा मुख्य दरवाजावर लावायचा. आता मुख्य दरवाजावर लावताना कुठल्या बाजूला लावावा, तर हे बघा, आपण जसं घरामध्ये प्रवेश करतो तशाच पद्धतीने दरवाजाकडे तोंड करून आतल्या बाजूने तोंड करून उभं राहायचं आणि आपली जी उजवी बाजू येणार आहे त्या बाजूला तो दिवा ठेवायचा आहे. आता दिव्याचं वात कुठ म्हणजे दिव्याची वात कुठल्या दिशेला करायची, जर तुम्ही फुलवात तयार केलेली असेल तर मग प्रश्नच येत नाही, पण जर आपण जी दोन वातींची एक वात तयार करतो तशी जर वात असेल तर तिचं तोंड दक्षिण सोडून तुम्ही कुठल्याही दिशेला करू शकता, पूर्वेला, पश्चिमेला किंवा उत्तरेला देखील चालतं, फक्त दक्षिणेला करू नका. आता ज्यांचं दक्षिणमुखी दरवाजा आहे त्यांनी काय करावं, तर त्यांनी देखील दिशा पाळायची आहे. उत्तरेला, पूर्वेला किंवा पश्चिमेला तोंड करून तो दिवा आपल्याला ठेवायचा आहे. अशा पद्धतीने हा मुख्य दरवाजावरचा दिवा आपल्याला लावायचा आहे. आता फक्त दिवा लावून द्यायचा आणि मग उठून घरात जायचं का, तर नाही. त्या ठिकाणी आपल्याला त्या दिवा प्रज्वलित केल्यानंतर तिथे हळदी कुंकू अर्पण करायचं, फूल असेल तर फूल अर्पण करायचं आणि अशा पद्धतीने दिव्याला म्हणजे अग्निदेवतेला स्मरण करायचं आणि सांगायचं की मी लक्ष्मी प्राप्तीसाठी हा उपाय करत आहे किंवा अशा प्रकारे दिवा प्रज्वलित केलेला आहे, तर माझ्या घरामध्ये लक्ष्मी मातेचं आगमन होऊ दे आणि अखंड लक्ष्मी माझ्या घरामध्ये नांदू दे, अशी मनापासून प्रार्थना करायची आहे.
आणि अशा पद्धतीने आपला मुख्य दरवाजावरचा उपाय या ठिकाणी थांबत आहे. आता आपल्याला घरात आल्यानंतर काय करायचं, तर अगदी सेम तशाच पद्धतीचा अजून एक दिवा बनवायचा आणि आपल्या देवघरासमोर लावायचा आहे. आता तुम्ही साडे अकरा नंतर जर लक्ष्मी प्राप्तीची जी चोवीस वातींची सेवा आहे ती जर करणार असाल तर ती सेवा तुम्ही हा दिवा प्रज्वलित करून झाल्यानंतर करायचा आहे. पण ती सेवा जर तुम्हाला काही कारणास्तव करणं शक्य नसेल तरीही तुम्हाला काही छोट्या सेवा करायच्या आहेत त्या तुम्हाला सांगते. तर जसं तुम्ही बाहेर दिवा लावला तशाच पद्धतीचा दिवा तुम्हाला देवघरासमोर लावायचा. आता देवघरासमोर दिवा लावल्यानंतर त्यामध्ये देखील हळद टाकायची, गाईचं तूप टाकायचं आणि दोन लवंग टाकायच्या आणि लालच रंगाची वात घ्यायची. तो दिवा प्रज्वलित करून झाल्यानंतर आपल्याला लक्ष्मी मातेचं स्मरण करायचं आणि लक्ष्मी मातेच्या काही सेवा करायच्या. त्यामध्ये काय सेवा येतात तर बघा, एकदा तुम्हाला श्री सूक्तम म्हणायचं, एकदा तुम्हाला व्यंकटेश स्तोत्र म्हणायचं, त्यानंतर सोळा वेळेस विष्णू गायत्री मंत्र म्हणायचा, सोळा वेळेस लक्ष्मी गायत्री मंत्र म्हणायचा आणि सोळा वेळेस कुबेर मंत्र म्हणायचा. आता हे सोळा सोळा वेळेस जरी असलं तरीही मंत्र अगदी छोटासा आहे. आता जसं की लक्ष्मी गायत्री मंत्र, ओम महालक्ष्मीचे विद्महे विष्णू पत्नीचे धीमही तन्नो लक्ष्मी प्रचोदयात, अशा पद्धतीचे एवढासा मंत्र आहे. हे मंत्र तुम्हाला नाही माहीत नसतील तर तुम्ही गुगलवर सर्च करा, नित्यसेवेचा ग्रंथ असेल तर तुम्हाला त्यामध्ये देखील बघायला मिळेल. फक्त विष्णू गायत्री मंत्र असं गुगलवर टाकलं तर मंत्र तुम्हाला त्या ठिकाणी बघायला मिळेल. अशा पद्धतीने या मंत्रांची सोळा सोळा वेळेस तुम्हाला सेवा करायची. श्री सुक्तम एकदा, व्यंकटेश स्तोत्र एकदा आणि हे तीन मंत्र सोळा सोळा वेळेस अशा पद्धतीने ही सेवा आपल्याला करायची आहे. आता ही सेवा करण्यासाठी तुम्हाला किती वेळ लागणार तर जास्तीत जास्त तुम्हाला अर्धा ते पाऊण तास लागणार. म्हणजे गुरुपुष्यामृत योग अकरा वाजून चौतीस मिनिटांनी सुरू होत आहे तर साधारणतः साडेबारा वाजेपर्यंत तुमची ही सेवा संपणार आहे. आता साडेबारा म्हटलं तर काहींना वाटू शकतं की बापरे इतका उशिरापर्यंत सेवा करायची का, तर हे बघा आजकाल हे मोबाईलचं युग आहे आणि बऱ्याच घरांमध्ये अगदी क्वचित काही घरं सोडली तर बऱ्याच घरांमध्ये रात्री बारा साडेबारा एक दीड वाजेपर्यंत मोबाईल चालू असतात. जर आपण त्या गोष्टींसाठी वेळ काढत असू तर सेवेसाठी तर नक्कीच आपण काढायला हवा. तर आजच्या दिवशी ह्या वेळेमध्ये, त्या ठराविक वेळेमध्ये ही सेवा करून बघा आणि लक्ष्मी मातेला आपल्या घरी आग म्हणजे आग्रहाचं आमंत्र आमंत्रण द्या. अशा पद्धतीने जर तुम्ही सेवा केली तर नक्कीच लक्ष्मी मातेची कृपा, विष्णू भगवानांची कृपा तुमच्यावर राहण्यासाठी मदत होणार आहे. त्यानंतर ही सगळी काही म्हणजे तुमचं वाचन वगैरे करून झाल्यानंतर तो जो दिवा आहे तो जोपर्यंत प्रज्वलित राहणार आहे तोपर्यंत राहू द्या. हवं तर तुमची सेवा झाल्यानंतर पुन्हा त्यामध्ये थोडंसं तूप घालून ठेवा, जोपर्यंत पेटता राहील तोपर्यंत पेटेल. यामध्ये सेवेमध्ये तुम्हाला जर काही नैवेद्य ठेवायचं असेल तर तुम्ही दूध साखर ठेवू शकतात, खडी साखर ठेवू शकतात. अशा प्रकारे तुम्ही जर ही आराधना केली किंवा ही सेवा केली तर नक्कीच लक्ष्मी माता, विष्णू भगवान आणि आपले स्वामी महाराज सगळ्यांची कृपा तुमच्यावर होणार आहे. आता मासिक धर्म असेल तर तुम्ही ही सेवा करू शकत नाही. घरातलं दुसरं किंवा तुमचे पती जर करणारे असतील तर त्यांनी नक्कीच ही सेवा करावी. आणि जर नाही शक्य झालं ह्या महिन्यात तर पुढच्या महिन्यात पुन्हा एकदा गुरुपुष्यामृत येत आहे त्या तेव्हा जरी तुम्ही ही सेवा केली तरीही चालेल. तर स्वामी भक्त हो, नक्कीच ही सेवा करून बघा आणि त्याचा अनुभव आल्यावर आपल्या swami sutra चॅनलला नक्कीच कळवा. तर आजची माहिती तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा.
स्वामी भक्त हो, आपलं हे swami sutra channel आहे, यावर आपल्या सेवा आणि उपाय येत असतात, पण आपले स्वामी संदेश देखील येत असतात. त्याचं ते जे दुसरं चॅनल आहे त्याचं नाव आहे swami sutra व्लॉग, तर ते चॅनल देखील एकदा तुम्ही बघा, त्यातले संदेश ऐका आणि त्याचा त्यालाही असाच प्रतिसाद द्या. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसोबत नवीन माहिती घेऊन. तोपर्यंत बोलत रहा shree swamisamarth, jay jay swamisamarth, shreeswamisamarth, jay jay swamisamarth. धन्यवाद.